नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनल म्हणजे तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पुन्हा सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे शेतकरी मित्रांनो. हा प्लॉट बघा, आपला उन्नतीचा प्लॉट आहे सोयाबीनचा पूर्ण. आणि आज पंधरा ऑगस्ट आहे. या पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला शुभेच्छा देतो, मंगलकामनाही देतो. तर आपल्या विषयाकडे वळूया शेतकरी मित्रांनो. तर बघा, आज आपल्या सोयाबीनला उन्नतीला पूर्ण एकावन्न दिवस झालेले आहे. या एकावन्न दिवसात आपलं Soyabin चलपीवर सुटलेलं आहे. बघा, हे बघा, आपलं Soyabin चलपीवर सुटलेलं आहे. तुम्हाला छोटे छोटे हे शेंगा दिसतच नाही. बघा, हे चलप आहे, हे बघा, हे चलप दिसत असेल, हे चलप सुटल्यावर आहे आपलं Soyabin. हे बघा, हे चलपीवर आहे आणि फुल पण आहे. म्हणजे हे फुल म्हणतात बंद झालेलं होतं शेतकरी मित्रांनो, फुल काहीच नव्हतं. आता आपल्या सोयाबीनला फुल का दिसत आहे याचं एक कारण आहे, कारण की आता सहा तारखेपासून कुठे उघडझाप उघडझाप ऊन फारच तपलेली होती आणि आजच फक्त आपल्याला पंधरा ऑगस्टला ढगाळ वातावरण दिसत आहे. काल कालपर्यंत चांगली ऊन होती, त्याच कारणाने सूर्यप्रकाश चांगला मिळाला आपल्या सोयाबीनला, त्याच कारणाने आपल्या सोयाबीनला फूल उन्नतीला अजून सुटायला सुरुवात झालेली आहे. तर आपला विषय होता आपलं Soyabin चलपीवर सुटलेलं आहे शेतकरी मित्रांनो. बघा, ज्या शेतकऱ्यांनी उन्नती व्हेरायटी लावलेली असेल त्यांचंही Soyabin चलपीवर सुटलेलंच असेल. बघा, आणि शेंगा बुडाच्या चार बोटापासून शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि चांगली व्हेरायटी आहे. तर हिची भरण क्षमता आहे की नाही चांगली आहे, ठस भरते आणि तीन तीन दाणी शेंग राहते. बघा, अडीवडी काहीच नाही आता सध्यास. बघा, अशा पद्धतीनं आपला उन्नतीचा प्लॉट आलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि यावर्षी खूप पाणी होता, जास्त पाण्याच्या कारणानं आपली सोयाबीनची काही हाईट जास्त वाढली नाही आहे. सध्यास टोंगोटोंगो हाईट वाढलेली आहे. बघा, जसजसं आपण समोर जात आहोत तसतसं सोयाबीनची हाईट कमी दिसत आहे आपल्याला, कारण की इकडे आपला पूर्ण शेत हे बदाड भाग येते, त्या कारणाने आपलं Soyabin वाढलेले नाही. याचं कारण की जास्त पाण्यानं मुया ढिला होतात सोयाबीनच्या, त्याच कारणानं सोयाबीनची वाढ काही होत नाही.
अळी खूप आलेली होती, कारण की अळीचाही फवारा आपला लेट झाला. याचं कारण पाणीच पाणी, फवारा नाही मारता येत होता म्हणून लेट झाला होता फवारा आपला. त्या कारणाने हे जुनेच कात्रा आहे शेतकरी मित्रांनो. आता कुठलीच अळी नाही आहे आपल्या सोयाबीनवर. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे बघा अजून फुल फुल खूप सुटलेलं आहे. मंदात फुल बंद झालेलं होतं हे बघा, आणि चलप पण आले बघा. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपली व्हेरायटी कशी वाटली, उन्नती चांगली आहे, तुम्ही पण लावलेलीच असन. हे बघा पूर्ण प्लॉट बघा आपला, असा प्लॉट आहे आपला उन्नती. पूर्ण या एकावन्न दिवसात आपल्या सोयाबीनला चलप सुटलेला आहे. आता एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आता पाण्याची आवश्यकता नाही. आता Soyabin चलपीवर सुटलेला आहे, चलपीवर सुटताना पाण्याची आवश्यकता नकोच, कारण की जर पाणीच पाणी असला, आता समजा आता मागे पाणीच पाणी होता त्या कारणानं वाढ नाही झाली तर फुल बरंचसं सुटलं, भरपूर ओला, आता भरपूर ओलावा आहे. जर आता समोर जर चार पाच दिवसाची जर झड लागली तर हे जिथलं काही चलप आहे, जिथलं काही फुल आहे पूर्ण बुरशीनं सडून जाईल पाण्यानं आणि दलदल जमीन होईल, मुळा ढिल्या होईल, याच्या ज्या गाठी असतात ह्या ढिल्या होईल, याला अन्नपुरवठा जमिनीमधून मिळणार नाही, म्हणजे सबंध गळून जाईल शेंगा, काहीच नाही होणार. माल पूर्ण हिरवं दिसेल पण शेंगा राहणार नाही, चलप राहणार नाही, फुल राहणार नाही, काहीच नाही, म्हणजे सोयाबीनच नाही होणार. घट येईल उत्पादनात, घट येईल आता जर समोर पाणीच पाणी राहिला तर. आता एकच अपेक्षा आहे आपल्याला की समोर आता सूर्यप्रकाशाची आवश्यकता आहे, कारण की ओल खूप आहे बघा. आता हे जे आपल्याला चलप दिसत आहे शेतकरी मित्रांनो, या चलपीला शेंगीतनी रूपांतर व्हायला आहे सूर्यप्रकाशाची फार गरज आहे, कारण की जमिनीमधून जो काही अन्न पुरवठा मिळतो तो प भेटण्यासाठी सूर्यप्रकाशाची फार आवश्यकता आहे. याचं कारण कारण की जेव्हा ऊन तपेल ह्या पानातून सूर्यप्रकाश संश्लेषण करेन, म्हणजे जे काही प्रकाश पडेल, किरण पडेल या पानावर, प्रकाश संश्लेषण होणार. प्रकाश संश्लेषण झाल्यानंतर हे झाड खाद्य तयार करणार, त्या खाद्यामुळे आणि अंदरून मुळावाटे आपल्याला जे काही जमिनीतून अन्नपुरवठा भेटते ते घेणार. त्याच कारणाने आपल्या शेंगा म्हणजे चलपीचं रूपांतर, फुलाचं रूपांतर चलपीमध्ये होणार आणि चलपीचं रूपांतर शेंगीत होणार. आणि शेंग एकदा धरल्या त्याच्यात जीव पडले तर मग थोडाफार जरी पाणी आला, मग झडे लावली थोडी, दोन तीन दिवसाची काही होणार नाही शेतकरी मित्रांनो.
त्याच्यातही जास्त पाणी नको, त्याच्यातही बुरशी येते, जास्त पाणी आला तर शेंगाही सडतात, अशी पोझिशन नको आता. तर तुमच्याही सोयाबीनला चलप सुटलेलंच असेल शेतकरी मित्रांनो. हे बघा, चांगलं बरं आहे यंदा, म्हणजे कसं साधारण Soyabin सालमानानं उन्नती हे व्हेरायटी चांगली दिसत आहे. इथला पाणी येऊनही बऱ्यापैकी चलप फूल आपल्याला आपल्या शेतामध्ये दिसत आहे. तर तुमच्या इकडं कशी परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. कारण की यंदा खूप पाणी आलेलं आहे. या पाण्यात जास्त पाण्यानंच आपली सोयाबीनची हाईट नाही वाढली, फवारणी लेट झाली, आपण स्प्रे नाही देऊ शकलो आणि जमिनीमधून त्याला ज मुळ्याला असं मजबूती नाही भेटली, त्या कारणाने त्याची पूर्ण ग्रोथ नाही झाली, फुटवे नाही फुटले, पूर्ण फुलाची वाढ नाही झाली. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहे यावर्षी अडथळे आले. आता कपाशी पीक पण त्याच कारणाने आपलं माघारलं, कपाशीचं उत्पादनही घटलं शेतकरी मित्रांनो. इकडे बघा, लहान लहान झाडं आहे पण पूर्ण झाडाला फूल चलप सुटलेलं आहे. तर आपलं हे जे Soyabin पेरणीची पद्धत आहे ते अशा पेरणीमुळे आपल्या सोयाबीनला हवा पण लागणार, सूर्यप्रकाश पण खेळता राहणार, गरमी नाही होणार, म्हणजे झळ पण लागली, ऊन तपली, जास्त पिकाला गरमी होणार नाही शेतकरी मित्रांनो. खेळते हवा राहील म्हणजे सड होणार नाही, फुलगळ होणार नाही या पेरणीच्या पद्धतीमुळे. एक तास बाद आहे आपलं बघा. तर असा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो आपला, नाही का, अशी पेरणी आहे यावर्षी. तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या इकडलं को कशा पद्धतीनं पीक पाणी आहे, कशी पोझिशन आहे यावर्षी, नक्की कमेंट करून सांगा. कारण की यावर्षी आपला आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलवर थोडंसं जे व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळत आहे, तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. आता अनामधात आपली व्हिडिओ येतच राहील. तर आपलं Soyabin चलतीवर सुटलेलंच आहे. तर तुम्हाला पुन्हा एकदा पंधरा ऑगस्टच्या शुभकामना देतो, मंगलकामनाही. तर पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आता आता या एकावन्न दिवसात आपल्या Soyabin म्हणजे उन्नतीला चलप सुटलेला आहे. तुम्हाला कशी वाटली ही व्हेरायटी नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.